आमदाराच्या गाडीचा अपघात, युवक गंभीर जखमी होऊन कोमात. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरात आज दुपारी घडलेल्या या अपघातामुळे मोठी खळबळ उडाली आहे. शिक्षक आमदार किरण सरनाईक यांच्या गाडीच्या झालेल्या या अपघातात 25 वर्षीय युवक गंभीर जखमी झाला असून तो कोमात गेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार जखमी युवकाचे नाव कृष्णा लष्कर, वय वर्ष 25, राहणार चिखली असे आहे. अपघात इतका भीषण होता की घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. स्थानिक नागरिकांनी तात्काळ कृष्णा याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र त्याची प्रकृती चिंताजनक असून तो कोमात असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. घटनेच्या वेळी आमदार किरण सरनाईक हे चिखलीत आमदार शिंगणे यांच्याकडे सांत्वनपर भेटीसाठी आले होते. त्यानंतर त्यांच्या वाहनाचा अपघात झाला. अपघाताची नेमकी कारणमीमांसा अद्यापही स्पष्ट झाली नसून पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला आहे. गंभीर जखमी असलेल्या कृष्णा लष्करच्या प्रकृतीबाबत सर्वत्र चिंतेचे वातावरण असून स्थानिक नागरिक आणि कार्यकर्ते त्याच्या आरोग्याबाबत प्रार्थना करत आहेत. दरम्यान या घटनेमुळे चिखली शहरात खळबळ उडाली असून पुढील तपास चिखली पोलीस करत आहेत.